महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शिवसैनिकांना एक विनंती करतो की आपण एवढे दिवस जरी वेगळे होतो तर आज आघाडी म्हणून आपण एकत्र काम केलंय. लोकसभेला राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इमाने इतबारे काम केलंय. मी आपणाला ग्वाही देतो की फक्त मी निवडणुकीपुरता तुमचा उपयोग घेणार नाही. राष्ट्रवादीच्या बरोबरीचा दर्जा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना 5 वर्ष राहील हा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो आणि तुम्ही तो निर्णय घ्या. ज्यांच्या आधारावर तुम्ही मागचे 20 वर्ष लढले त्या आधारानेच आता पक्ष बदललाय, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा मदतीची गरज आहे. मी घेऊन सगळ्यांना सोबत चालतो, माझ्यामध्ये तेवढी धमक आहे. तर विनंती करतो की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी 100% विश्वास माझ्यावर टाकावा. प्रयोग खूप चाललेत, काहीतरी आमिष दाखवायचं आणि नेवायचं, दस्ती घालायची. अरे माणसं मनाचा वसमत विधानसभेचंच मन बदललंय. 4-2 माणसं इकडे तिकडे गेल्यानं काही फरक पडत नाही. वसमत विधानसभेचं मन बदललंय, तुमच्यावरून मन उतरलंय. तुम्हालाच 19ला लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. आज लोक एका आवाजावर कोणत्या वाहनाची व्यवस्था न करता एवढ्या मोठ्या संख्येनं आशेगावमधून येतात. तर मी पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि विनंती करतो की चांगल्याला वाढवायला मेहनत करावं लागते, फवारावं लागते, खत द्यावं लागतंय, निंदावं लागतंय. गांजर गोट्याला निंदावं लागत नाही, फवारावं लागत नाही, औषध करताना खत द्यावं लागत नाही. राजकारणात सुद्धा जे गांजर गोटे वाढलेत हे तणकट जर तुम्हाला निर्मळ करायचं असेल, हा महाराष्ट्र स्वच्छ करायचा असेल तर सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी साथ द्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.